रामकृष्ण हरी. देवाला केवळ मूर्तीपर्यंत सीमित मानणाऱ्या आजच्या या विज्ञानाच्या युगामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी प्रश्न केलेले आहे. आकाशाचा चांदावा कोणी ओढिला केधवा, पवन हिंडतो असावा हे कवणेची मत, रोमे कवण पेरी सिंधू कवण भरी, पर्जन्याची या करी धारा कवण. ब्रह्मांडामध्ये जे अनेक घडामोडी घडत असतात, जे परिवर्तन घडत असतात, याच्या मागे एक चैतन्यशील ऊर्जा आहे. त्या ऊर्जेचं नावच आहे परमात्मा, शिव, निराकार. अशा परमात्म्याला मुळीच नाही म्हणणाऱ्या आजच्या या विज्ञानाच्या युगामध्ये संतांनी अनेक उदाहरणे दिलेली आहेत, अनेक चिन्हे, अनेक संकेत दिलेले आहेत की परमात्मा हे नित्य सनातन आहे, हे परमात्मा एकच सत्य आहे. एकनाथ महाराज भागवतामध्ये ज्ञान आणि विज्ञानाचे सुंदर असे उदाहरण देतात. विज्ञान हे ज्ञानाच्या मागे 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 चालत असतं. अगोदर हे ज्ञान प्रगट होतो, नंतर विज्ञानाचा उदय होतो. नाथ महाराज सुंदर असे उदाहरण देतात. स्वये स्वयंपाक केलिया जाण, न जाणे कडू मधुर लवण, जव चाखिला नाही आपण ते दशा जाण सज्ञान ज्ञान जाणते. आपण स्वयंपाक करण्याची बुद्धी, ते ज्ञान आपल्या बुद्धीमध्ये सुचतो, त्याला काय काय सामग्री घ्यावं. एकदा की स्वयंपाक तयार झालं, स्वयंपाक तयार केल्याच्या नंतर आपण त्याला चाखलेलं नाही, त्याची गोडी आपण चवलेले नाही, त्याची रुच आपण बघितलेली नाही, त्या स्थितीला आपण ज्ञान म्हणता येते. एकदा की त्याला आपण चाखलं की हे कडू आहे, आंबट आहे, खारट आहे, गोड आहे, अशा स्थितीवर त्याला आपण नाव ठेवतो, त्या स्थितीला विज्ञान म्हणता येते. म्हणून विज्ञानापेक्षा ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ते ज्ञानच म्हणजे एक चैतन्य ऊर्जा आहे. त्या ऊर्जेलाच आपण परमात्मा मानतो. म्हणून योगीजन ध्यान अवस्थेमध्ये त्याच ऊर्जेला प्राप्ती करण्यासाठी अनेक वर्ष जन्मोजन्मी तपश्चर्या करीत असतात. ज्ञानेश्वर महाराज या योगशास्त्राबद्दल सुद्धा अनेक उदाहरणे दिलेली आहेत. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. सहस्त्रदळ म्हणजे आपला हा दहावा चक्र, जे ज्ञानाचा चक्र आहे, ज्ञानचक्र, त्या ठिकाणी सूर्याचा प्रकाश दिसतो आणि तेच चैतन्य ऊर्जा आहे असे मानतात. जशी हे प्रकृती नाश पावल्यानंतर जे स्थिती राहते त्या स्थितीलाच आपण निराकार परमात्मा म्हणतो. एकनाथ महाराज सांगतात, हो का ग्रीष्माच्या अंती बीज लीन पावती क्षिती, तैशी लीन होऊनी प्रकृती सुख मूर्ती उरलासे. प्रकृती या निराकारामध्ये लीन झाल्यानंतर जे स्थिती निर्माण राहते, जे स्थिती उरते, त्या स्थितीला आपण परमात्मा म्हणतो. परमात्मा म्हणतात, मी कसा आहे असे विचारशील तर सांगतो ऐक. तो मी पुसशी कैसा, सर्वाभूती सदा सरिसा, सर्वाभूती सदा सरिसा, आप परू ऐसा भागू नाही. मी माझं तुझं काहीच बघत नाही, सदा समरस भावाने, समत्व भावाने मी विचरण करीत असतो. असा हा परमात्मा सदा सरिसा असणारा, सदा हा सारखाच असणारा, पृथ्वीच्या अगोदरही होता आणि पृथ्वी नष्ट झाल्यानंतरही तो राहणारा आहे, असाच राहणार आहे. आपल्या अंगसंग, आपल्या अवतीभोवती असणारा हा परमात्मा सदा सरिसा आहे, सदा सत्य आहे, सदा असाच राहणार आहे. म्हणून या निराकाराला जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनाला सार्थक करून घ्यायचं आहे.